बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आदरणीय हितेंद्रजी ठाकूर साहेब, तसेच युवा नेते क्षितिज ठाकूर साहेब, प्रथम महापौर राजूजी पाटील, प्रथम महिला पौर महिला महापौर प्रवीणा वहिनी. सर्वप्रथम मी नागरिकांना होळीच्या होळीच्या नागरिकांना मंगलमय शुभेच्छा देतो. नागरिकांनी होळी हा सण हिंदू धर्माचा सण असल्यामुळे आपण चांगल्या प्रकारे पार पाडावा. या ठिकाणी नॅचरल कलर वापरावे, पाण्याचा वापर कमी करावा, या ठिकाणी दूषित जे कलर आहेत ते न वापरावे आणि होळी खेळत असताना एक चांगल्या वातावरणामध्ये होळी खेळावी. या होळीमध्ये धगधगत्या ज्वालामध्ये आपल्यातील वाईट वाईट वृत्तीचा नाश व्हावा आणि या VASAI-VIRAR महानगर शहरामध्ये जे चांगली कामं चाललेली आहेत ते एक चांगलं व्हावं अशा मी मंगलमय शुभेच्छा देतो होळीच्या.